आजकाल भारतात सोनं आणि चांदीच्या किमती सतत बदलत आहेत. काही दिवसांपूर्वी किमती थोड्या कमी झाल्या होत्या, त्यामुळे लोकांना थोडा दिलासा मिळाला होता. पण आता पुन्हा सोनं आणि चांदी महाग झाले आहेत. सोमवारी सोन्याचा भाव थोडा खाली आला होता, पण मंगळवारी अचानक चारशे चाळीस रुपये रुपयांनी वाढ झाला. ही वाढ सामान्य लोकांसाठी थोडी अडचणीची ठरू शकते, खासकरून लग्नसराईच्या काळात, कारण यावेळी लोक जास्त प्रमाणात दागिने खरेदी करतात. मागच्या आठवड्यात काय घडलं? मागच्या आठवड्यात सोन्याचा भाव सुमारे एक हजार तीनशे रुपये रुपयांनी वाढला होता, त्यामुळे लोक थोडे घाबरले. सोमवारी एकशे दहा रुपये रुपयांनी भाव कमी झाला होता, पण ही घट फारशी टिकली नाही. मंगळवारी पुन्हा चारशे चाळीस रुपये रुपयांची वाढ झाली. सध्या सोनं चांदी कितीला आहे? गुडरिटर्न्स या वेबसाईटनुसार बावीस कॅरेट सोनं वजा ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम, चोवीस कॅरेट शुद्ध सोनं वजा नव्वद हजार एकशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम. ही किंमत खूप जास्त आहे, त्यामुळे अनेक लोकांना चिंता वाटते. चांदीचं काय? फक्त सोनंच नाही, तर चांदीच्याही किमती वाढल्या आहेत. गेल्या चौदा दिवसांत चांदी पाच हजार रुपयेने महाग झाली आहे. सोमवारी शंभर रुपयेने कमी झाली होती, पण मंगळवारी चक्क एक हजार एकशे रुपयेने महाग झाली. सोनं चांदी महाग होण्याची कारणं: जगातील बाजारात बदल, विदेशात सोन्याचा दर वाढला की भारतातही तो वाढतो. रुपया आणि डॉलरमधला फरक, जर रुपया कमजोर असेल तर आपण जे विदेशातून सोनं आणतो ते महाग पडतं. सरकारचे निर्णय, सरकारने जर सोन्यावर जास्त कर लावले तर भाव वाढतो. मागणी आणि पुरवठा, लग्न, सण यावेळी सोन्याची मागणी जास्त होते, त्यामुळे भावही वाढतो. ग्राहकांवर काय परिणाम होतो? सोनं आणि चांदी महाग झाल्यामुळे सामान्य लोकांना खर्च जास्त वाटतो. लग्न सराईत लोक दागिने खरेदी करताना आपल्या बजेटचा पुन्हा विचार करतायत. काही लोक कमी वजनाचे दागिने घेतात. काही जण सोन्याऐवजी चांदी निवडतात, कारण ती थोडी स्वस्त असते. गुंतवणूक करणाऱ्यांसाठी ही चांगली वेळ. ज्यांनी आधीच सोनं घेतलं आहे त्यांना फायदा होतो, त्यांच्या सोन्याची किंमत वाढलेली असते. पण ज्यांना आता गुंतवणूक करायची आहे त्यांनी थोडं थांबून विचार करूनच खरेदी करावी. भाव थोडे खालीही येऊ शकतात. भविष्यात काय होईल? सध्या जागतिक बाजारात गोंधळ आहे, त्यामुळे अजूनही भाव वाढू शकतात. पण काही काळानंतर भाव स्थिर होण्याची शक्यता आहे. दर कुठे पाहावेत? जर रोजचे दर बघायचे असतील तर I B J A ही संस्था अधिकृत दर जाहीर करते. हे दर सोमवार ते शुक्रवारपर्यंत अपडेट केले जातात. खरेदी करताना लक्षात ठेवा, वेगवेगळ्या दुकानांत भावांची तुलना करा. हॉलमार्क असलेले दागिनेच घ्या. खरेदीचं पक्कं बिल जीएसटी सहित नक्की घ्या.